परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसाठी ब्राह्मण समाजाचे मंत्री अतुल सावेंच्या कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन. छत्रपती SAMBHAJINAGAR ब्राह्मण महासंघाच्या वतीनं आज मंत्री अतुल सावे यांच्या कार्यालयासमोर परशुराम आर्थिक वि-, विकास महामंडळाचं जी आर निघावा व त्याचे काम तत्काळ सुरू व्हावे यासाठी ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आलेल्या आहेत. ब्राह्मण महासंघाकडून मंत्री अतुल सावे यांना निवेदन देण्यात आले. नियोजनाचा पाठपुरावा करून परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मंत्री अतुल सावे यांनी आंदोलकांना सांगितलं आहे.
काय सांगाल तुम्ही? अ, तुम्हाला ब्राह्मण समाजाने निवेदन दिले, आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं मागणी आहे तुमची.
ब्राह्मण समाजाने मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये जालन्यामध्ये उपोषण केलं होतं आणि त्यांनी मागणी केली होती की आमचं महामंडळ आणि विविध अजून त्यांच्या मागण्या होत्या, त्याच्यावरती उपोषण केलं होतं. त्याकरता आम्ही त्यांचं उपोषण त्यांना सोडायला विनंती केली होती. त्यांनी आमचा मान ठेवून सो उपोषण सोडलंही. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनाच्या प्रमुखांबरोबर बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये हा निर्णय ऑलरेडी झाला की जे परशुराम महामंडळ स्थापन करायचं तो करायचा निर्णय झालेला आहे.
आहे ना आरोने.
त्याच्या मिनिट्स ऑफ the meeting पण आहेत आणि नक्कीच आम्ही लवकरात लवकर कंपनी रजिस्ट्रारमध्ये त्याचे फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून तो जरी माझ्या ओबीसी डिपार्टमेंटमध्ये येत नसला तरी मी नियोजनच्या माग हे पाठपुरावा करून तिकडून तो महामंडळ स्थापन करण्याकरता प्रयत्न करेन.
गोतो.
Bureau report S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.